छगन भुजबळ यांची महायुतीमध्ये घुसमट होते असं खळबळजनक वक्तव्य शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नाशिक शहराध्यक्ष यांनी केले. नाशिकचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष gajananshelar यांनी ही प्रतिक्रिया दिली. भुजबळ महाविकास आघाडीमध्ये परतू इच्छित असतील तरी सुद्धा शरद पवार त्यांना सोबत घेणार नाहीत. भुजबळांच्या परतीचे दोर आता कापले गेलेत अशी टीका शेलार यांनी केली. त्यांनी आज बारामतीत शरद पवारांची भेट घेतली. यावेळी नाशिकमधील अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या 100 पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला.
महाले यांनी आता शरद पवार यांच्या निवासस्थान असलेले गोविंदबाग येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मला सांगा, साहेबांची आज तुम्ही भेट घेतली, प्रवेश केलेला आहे, साहेबांनी काय मार्गदर्शन?
साहेबांचं मार्गदर्शन हे कायम आम्हाला होतच असतं, परंतु खऱ्या अर्थाने ज्यांना एक सर्वसामान्यांची जाण आहे, शेतकऱ्यांची जाण आहे, विद्यार्थ्यांची जाण आहे, सर्वसामान्यांचा नेता म्हणून साहेबांनी जे काही काम केलेलं आहे त्यालाच प्रेरित होऊन आज आम्ही पक्षप्रवेश त्या ठिकाणी करतोय.
छगन भुजबळ आणि अजित पवारांना सोडण्यामागे काय कारण होते? तुम्ही आज इकडे प्रवेश केलेला आहे.
सर्वसामान्यांची जी काही कामं असतात, कोणाची तरी आपण काम घेऊन गेलो, जर काम होत नसेल किंवा त्यांना जर ते कार्यकर्ते किंवा नेते जर काही समजत नसतील, त्याच्यामुळे शेवटी साहेबांकडे येण्याची वेळ आज आमच्यावर आलेली आहे.
आगामी विधानसभेला ही इन्कमिंग अजून वाढू शकते?
खूप मोठ्या प्रमाणामध्ये शहराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली अजून जे काही आमचे इतर पदाधिकारी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आजही खूप लोकांनी सांगितलं की आम्हाला यायचं होतं, तुम्ही फक्त आम्ही तुम्हाला आम्ही तुम्ही सांगितलं का नाही. आगामी काळामध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्या घटना घडतील.
ajitpawar यांच्या गटातले प्रमुख पदाधिकारी अजून कोण कोण होते, किती संख्याबळ होता ज्यांनी पक्षप्रवेश साहेबांच्या इकडे केले?
याच्यामध्ये शहराचे अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, म्हणजे सगळे पदाधिकारी पश्चिम मतदारसंघातले सर्व या ठिकाणी आलेले आहेत.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते नाना महाले, ज्यांनी आता शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये 100हून अधिक कार्यकर्त्यांचा शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. जयकुमार जाधव, pudhari news, Baramati.